नमस्कार.
नमस्कार.
महाराष्ट्र प्रबोधिनी अकॅडमी बारामतीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपलं मनपूर्वक स्वागत. नवीन निर्णयानुसार एम पी एस सीनं यू पी एस सी प्रमाणेच ETHICS, INTEGRITY अँड APTITUDE अर्थातच नीतिशास्त्र, सचोटी आणि अभियोग्यता या विषयाचा अभ्यासक्रमामध्ये नव्यानंच समावेश केलेला आहे. या विषयाचा सखोल परामर्श घेऊन या विषयावरती प्रशासकाचा धर्म हे पुस्तक लिहिणारे लेखक आदरणीय डॉक्टर अरुण अडसूळ सर, माजी सदस्य महाराष्ट्र लोकसेवा आयोग, माजी कुलगुरू सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे, अध्यक्ष भारतीय शिक्षण संस्था पुणे, त्याचबरोबर अनेक शैक्षणिक पदं त्यांनी भूषवलेली आहेत.
नमस्कार.
त्याचबरोबर या पुस्तकाचे संपादक महाराष्ट्र प्रबोधिनी अकॅडमी बारामतीचे संचालक आदरणीय प्राध्यापक Vijayraj Chandankar sir, S agriculture officer S B I यांच्याशी आपण आज संवाद साधणार आहोत. प्रशासन ही केवळ अधिकार संपन्न जबाबदारी नाही, तर समाजहिताच्या सेवेचा एक नवा संकल्प आहे. या दृष्टिकोनातून प्रशासकाचा धर्म हे पुस्तक प्रशासकाला फक्त परीक्षेसाठी तयार करत नाही, तर सर्वांगीण सेवेचा वसा आणि वारसा या प्रशासकांमध्ये बिंबवत आहे. या पुस्तकाचे लेखक आदरणीय डॉक्टर अरुण अडसूळ सर यांनी आपले संपूर्ण आयुष्य विद्यार्थी, अधिकारी व जनता यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी वेचलेला आहे. सरांना प्रशासनाचा प्रदीर्घ असा अनुभव आहे. आदरणीय डॉक्टर अरुण अडसूळ सर यांच्याशी आपण आज संवाद साधणार आहोत. सर, ETHICS या पेपरची गरज एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांसाठी का आहे?
नमस्कार. खरं तर ETHICS, INTEGRITY आणि APTITUDE हा कन्सेप्ट समजण्या अगोदर समाज नावाची संकल्पना विद्यार्थ्यांना समजणं अत्यंत गरजेचं आहे. जे विद्यार्थी केवळ पाठांतर करून लिहिणार आहेत त्यांच्यासाठी मी बोलणार नाही. ज्यांना पूर्णपणे अंडरस्टँडिंग, विषयाचं परफेक्ट अंडरस्टँडिंग झालेलं आहे, असेच लोक या प्रश्न या पेपरच्या बाबतीमध्ये यशस्वी ठरू शकणार आहेत. समाज, इतर प्राण्यांमध्ये कळप असतात, पक्ष्यांचे थवे असतात, पण माणसांचा मात्र समाज आहे. याच्या मागचं नेमकं कारण काय, तर माणसाकडे एक चार पाच गोष्टी इतर प्राण्यांपेक्षा वेगळ्या आहेत. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे स्पिरिट, ज्याला आपण सौहार्द असं म्हणतो, एकमेकांच्या हृदयाची जाणीव. दुसरं म्हणजे कल्पकता, इमॅजिनेशन ज्याला आपण असं म्हणतो. तिसरं विवेक, ज्याला आपण रिझन असं म्हणतो. चार तार्किकता, ज्याला आपण लॉजिक असं म्हणतो. आणि पाच क्युरिओसिटी म्हणजे जिज्ञासा. हे पाच गुण असल्यामुळं माणसानं स्वतःचा समाज निर्माण केला आहे. आणि समाज म्हणजेच काय? सहजीवन, शांततामय सहजीवन. आता हे सगळं करत असताना सुरुवातीला ही कल्पना सुचली कशी, तर सुरुवातीला आत्मा नावाची कल्पना आली. आत्मा नावाची कल्पना आली आणि त्याच्यातूनच माणसांना असं ठरवलं, मानवानं असं ठरवलं की आपल्याला सहजीवन शांततामय जगायचं असेल तर पूर्णपणे एक गोष्ट मात्र नक्की केली पाहिजे की आपल्याला पूर्ण अंडरस्टँडिंग सगळ्या विषयांचं झालेलं असलं पाहिजे. म्हणजे नेमकं काय, तर एक दुसऱ्याला हृदय असतं, त्यालाही जगायचं आहे, ही संकल्पना पहिल्यांदा माणसाच्या मनामध्ये आली आणि त्याच्यामागे सगळ्यात माणसाचा विवेक जागृत झाला आणि त्याच्यातून ही शांततामय समाजाची संकल्पना पुढं आली. सुरुवातीला नीतितत्वे ही संकल्पना पुढे. नीतितत्वे म्हणजे नेमकं काय, तर एकमेकांच्या हृदयाची जाणीव ठेवून स्वतःवर काही बंधनं घालून घेणं, आपण त्या व्यक्तीच्या ठिकाणी असतो काय प्रतिक्रिया दिली असती याचा पूर्ण अभ्यास करणं म्हणजे नीतितत्व. नीतितत्वानंतर आपण ज्याला INTEGRITY म्हणतो, INTEGRITY म्हणजे काय की सचोटी. सचोटी नेमका अर्थ काय, माझी जबाबदारी काहीतरी आहे आणि ती जबाबदारी कुणीतरी माझ्यावर परीक्षक असावा, निर्देशक असावा, सूचक असलं काही नको, मी एक स्वतंत्रपणे काम करत असताना सुद्धा त्या कामामध्ये इन्व्हॉल्व झालो पाहिजे, पूर्णपणे प्रामाणिकता माझे प्रामाणिकपणा त्याच्यामध्ये मी ठेवला पाहिजे, त्याला आपण सचोटी म्हणतो. आपण ज्याला आपण स्वाभाविक कल असं म्हणतो, APTITUDE, मी त्याला स्वाभाविक कल असं म्हणतो. अभिव्यक्तीच्या स्वाभाविक कल, कारण जेव्हा आपण एखाद्या समाजामध्ये काम करतो प्रत्येक व्यक्तीला समाजामध्ये काहीतरी भूमिका निभावावी लागते. आता ती भूमिका निभावायची म्हणजे कशावर, तर त्या व्यक्तीला स्वतःची स्वतःचा स्वाभाविक कल पाहिजे. मला जर शिक्षक व्हायचं आहे तर माझा कल शिकवण्याचा आहे का, मला जर ड्रायव्हर व्हायचं आहे तर माझा कल ड्रायव्हिंगचा आहे का, मला जर उत्कृष्ट वकील व्हायचं असेल तर माझ्याकडं सडेतोड बोलण्याचं आणि कायद्याचं नॉलेज घेण्याची क्षमता आहे का, वगैरे वगैरे. मला जर एखादा व्यवसाय करायचा असेल तर व्यवसाय क्षमता माझ्याकडं आहे का, या सर्वांचा एकत्रितपणे केलेला अभ्यास म्हणजे आपण या सगळ्या गोष्टीचा त्याला आपण एक्सपर्टाईज म्हणतो, त्याला आपण भूमिका निवडणं. भूमिका निवडणं हे ज्याच्या त्याच्या हातात आहे. कारण का आयुष्य असं म्हटलं जातं की लाईफ is a choice. मी कसं जगायचं हे मी ठरवायचं आहे. जग काय म्हणतं किंवा जगाकडं वाईट बोलणं किंवा जगाविषयी वाईट बोलणं ते टाळून सुद्धा जग काय म्हणतं त्याच्यावर स्वा फार परिणाम करून घ्यायचा नाही. म्हणजे सुरुवातीला नीतितत्व आली, पण माणसाचा स्वार्थ आणि वर्चस्वाची भावना, माणसाचा स्वार्थ आणि वर्चस्वाची भावना या दोन्ही गोष्टी अधूनमधून वर वाट काढतच होत्या आणि त्यामुळं नीतितत्व थोडीशी बाजूला राहिली. समाज अस्थिर होऊ पाहत असतानाच नवीन संकल्पना पुढे, त्याला आपण धर्म असं म्हणतो. मी जे पुस्तकाचं टायटल दिलं आहे धर्म, म्हणजे नीतितत्वांचा एक, म्हणजे खरं तर धर्म म्हणजे खऱ्या अर्थानं काय, it is a bunch of philosophy, bunch of principles and values, मूल्य आणि उत्कृष्ट प्रकारची तत्व. माझ्या जीवनाचं तत्त्वज्ञान मी ठरवणार, मी कसं जगायचं दुसऱ्यांबरोबर मी ठरवणार, माझ्या जीवनाची मूल्य निर्णय घेताना काय असणार हे मी ठरवणार. म्हणून धर्मशब्द त्या अर्थानं वापरला आहे, bunch of principles or values, त्या अर्थानं धर्मशब्द. धर्म म्हणजे कन्व्हेन्शन अर्थानं मी शब्द वापरलेला नाही. नीतितत्वानंतर धर्म आला, पण धर्मातही माणसाचे जे मान मनुष्य प्राणी, तो जो शेवटचा प्राणी शब्द आहे तो अधूनमधून उसळ्या मारतच होता. तिथेही माणसाला वर्चस्व आणि हव्यास या दोन गोष्टी. आणि म्हणून धर्मानंतर जी संकल्पना आली आणि ती संकल्प धर्मामध्ये देव नावाची संकल्पना आली. इथिक्समध्ये नीतितत्वामध्ये देव नावाची संकल्पना होती. कुणाला तरी अननोन शक्तीला घाबरावं म्हणून देव ही संकल्पना आणली. आणि देव ही वेगवेगळ्या धर्मातून कुठं अल्ला म्हटलं जातं, कुठं देव म्हटलं जातं, कुठं वेगवेगळ्या पद्धतीनं त्याला नावं ठेवली, नावं दिली गेली. फक्त ते ईश्वर करता आणि करवता, नियंता किंवा विधाता, आपण त्याला वेगळा, पण ते धर्माची संकल्पना. तरीही माणसानं एकमेकाच्या धर्माला नावं ठेवायला सुरुवात केली, आमचा धर्मश्रेष्ठ म्हणून धर्माची कल्पना पुन्हा पुन्हा मागं गेली. आणि त्याच्यातून नंतर जे आलं ते तत्त्वज्ञान, प्युअर तत्त्वज्ञान. म्हणजे अक्षरशः पायथ्यागोरसपासून आजपासून जवळजवळ सत्तावीसशे अठ्ठावीस वर्ष मागे तेव्हापासून सॉक्रेटिस, प्लेटो, अरिस्टॉटल हे सर्व किंवा अलीकडं अलीकडं कांतपर्यंत या सर्वांची एक वेगवेगळी फिलॉसॉफी आली. पण फिलॉसॉफी ही फार काळ टिकू शकली नाही. फिलॉसॉफीनं जगता येतच असं नाही. लोक असं म्हणू लागले, that is a theory, practically it is not possible to apply, implement anything in life. प्रत्यक्ष फिलॉसॉफीचा, तत्त्वज्ञानाचा जगताना कसलाच वापर केला जात नाही, अशी संकल्पना आली. आणि मग ही संकल्पना आल्यानंतर तिथं थांबलो नाही म्हणून शेवटी माणसानं माणसावर सर्वमान्य असा कायदा नावाचा प्रकार आणला, कायदा नावाचा प्रकार आणला. आणि आता आपण खऱ्या अर्थानं ETHICS, INTEGRITY किंवा प्रशासन या शब्दाकडे आणलं आहे. कायद्यानं त्या समाजामध्ये एक शासन प्रस्थापित केलं आणि शासनानं धोरणं प्रस्थापित करायची, धोरणं बनवायची, तयार करायची आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन करणारा जो दुसरा शासनाची उपशाखा, त्याला प्रशासन असं म्हणतात. आता जे विद्यार्थी M P S C U P S सीमध्ये प्रयत्न करतात ते शासनात जात नाहीत, तर ते प्रशासनात जातात. प्रशासन म्हणजे तिथं काय नेमकं की आपण दि घालून दिलेल्या चौकटीमध्ये काम करणं, हा त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून हा पेपर प्रशासन नेमकं काय आहे हे त्या प्रशासकाला समजलं पाहिजेच, आपले अधिकार काय वगैरे वगैरे गोष्टी. आणि म्हणून हा पेपर जो ज्यानं कोणी ही कल्पना लाभवली त्याला हॅट्स ऑफ आहेत, त्याला माझा सॅल्यूट आहे. कारण या पेपरची सध्या समाजामध्ये लोकसंख्या जशी वाढते आहे, युवकांची संख्या वाढते आहे, व्यवसाय कमी पडत आहे, त्यावेळेला ETHICS सांभाळणं अत्यंत गरजे, नीतिमत्ता सांभाळणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळं हा पेपर ज्याने कोणी यू पी एस सीचा पेपर खाली एम पी एस सी आणला त्याला मला मला धन्यवाद द्यायचे आहेत, हॅट्स ऑफ म्हणायचा आहे.
सर, पेपरचं नाव ETHICS, INTEGRITY आणि APTITUDE असं असताना तुम्ही त्याला प्रशासन प्रशासकाचा धर्म असं नाव देण्यापाठीमागचा उद्देश काय सांगाल?
हां, तर तो धर्म अतिशय चांगला प्रश्न आपण विचारलेला आहात. तर धर्म धर्म ही संकल्पना रुळलेली संकल्पना, मी आत्ता जसा उल्लेख केला, धर्म म्हणजे ईश्वराची भीती घालून प्रत्येकानं त्या चौकटीत जगलं पाहिजे असं धर्माचा अर्थ आहे. पण मला त्या अर्थानं म्हणायचं नाही. ETHICS म्हणजे प्रशासकाकडं दोन गोष्टी असल्या पाहिजेत. एक तर प्रामाणिकपणा जबरदस्तपणे असला पाहिजे, नीतितत्व त्यानं नीतितत्वांचं पालन केलंच पाहिजे. आता नीतितत्वांचं पालन करायचं म्हणजे नेमकं काय करायचं, तर मी कोणताही निर्णय घेताना, आज मला यांनी इथं बोलवलं, आज मुलाखत घ्यायची होती, त्यांनी मला वेळ दिला, तर मी माझी नीती नैतिकता काय ठेवायला पाहिजे होती की त्यांनी दिलेल्या वेळेत मी हजर राहणं ही माझी नीती. कारण मी माझ्या आत्म्याचा निर्णय घेतला, आत्म्याला विचारलं की तुझं हे वागणं जर टाळाटाळ केली तर ते वागणं बरोबर होणार नाही. नीतितत्वाचा अर्थ म्हणजे व्यक्ती जगते याचाच अर्थ एकच होतो, म्हणजे निर्णय घेते आणि इम्प्लिमेंट करते. मी कोणताही निर्णय घेतो आणि इम्प्लिमेंट, आपण जगतो याचा वेगळा काहीच अर्थ होत नाही. पण घेतलेला निर्णय आतमध्ये विचारून घेतला की तो निर्णय शंभर टक्के नीती नैतिक असतो आणि म्हणून नीतितत्व हा शब्द वापरला आहे. दुसरा जो भाग आहे सचोटी. मी आत्ता सांगितलं, मी एखादी माझी जबाबदारी काम पार पार पाडताना, भूमिका पार पाडताना मला कुणाचं माझ्यावर बॉदरिंग नको आहे की तुम्ही हे काम केलं नाही. माझा आत्मा हाच माझा परीक्षक असला पाहिजे. माझा आत्मा मला सांगेल की तू चुकतो आहेस, हे तू करायलाच पाहिजे. मी जेव्हा शिक्षक होतो, इतक्या वाजता अकरा पंचेचाळीसला तुझं लेक्चर आहे, तू लेक्चरवर गेलाच पाहिजेस. आतल्या आत्म्यानं सांगितलं, कारण तो मार्गदर्शक आहे आणि त्याला आपण म्हणतो सचोटी. दुसरं कोणी सांगण्याची गरज नाही. आत्मातला आपला सल्ला ऐकायचा, त्याला मी कधी कधी आतला आवाज असं म्हणतो. आतल्या आवाजानुसार वागणं आणि म्हणून सचोटी शब्द वापरला आहे. आता स्वाभाविक कल किंवा अभिव्यक्ती ज्याला आपण म्हणतो, स्वाभाविक कल म्हणजे काय? जे मला जर एखादी भूमिका निभाव निभावायची असेल तर मला कुणीतरी उचलून घोड्यावर बसवण्यामध्ये काहीच अर्थ नाही. मला घोडेस्वार म्हणजे मग घोडा चालवणे ह्याची कला मला आंतरिक आतली आतली असली पाहिजे आणि म्हणून स्वाभाविक कल. माझा प्रशासनात कसलाच कल नाही. मला जर कोणी विचारलं एखाद्या साखर कारखान्याचा तुम्ही चेअरमन होणार का, मी त्यांना हात जोडेल आणि ते माझं काम नाही, कारण ती माझी माझी मला ती माझी ती जबाबदारी नाही, मी ते करू शकत नाही आणि माझी ती आवड नाही किंवा माझा स्वाभाविक कल त्या प्रकारचा नाही. माझा स्वाभाविक कल शिक्षण आणि प्रशासन या दोन गोष्टीचा आहे. त्यातली कोणती गोष्ट देणार असेल तर मी त्याला न्याय देऊ शकेल असा आतला आवाज मला सांगतो. आणि म्हणून या तिन्ही गोष्टी ज्यांच्याकडे असतात त्यांना मी धर्म या अर्थानं वापरला आहे. व्हॅल्यूज, मूल्य हे जपणं आणि म्हणून त्याला त्या अर्थानं मी धर्म हा शब्द वापरला आहे. प्रशासकानं आपली भूमिका निभावताना, विशेषतः एम पी एस सी आणि यू पी एस सीमध्ये ऑफिसर झाल्यानंतर आपली भूमिका निभावताना आतल्या आवाजामध्ये निर्णय घेणं, पुढच्या व्यक्तीला पूर्णपणे ओळखणं, तिचा तिच्या मनात आपण त्या ठिकाणी असतो तर काय निर्णय घेतला असता असं एक्सचेंज करणं, स्वतःलाच काल्पनिक एक्सचेंज करणं आणि त्या पद्धतीने निर्णय घेणं. आणि म्हणून हे गुण त्याच्याकडे तिन्ही गुण आहेत, हे तिन्ही गुण ज्याच्याकडे आहेत त्यानं धर्मपालन केलं असं मी समजतो.
सर, प्रशासकाची नेमकी व्याख्या काय सांगाल?
प्रशासक, आता प्रशासक म्हणजे एक तर खरं तर प्रशासक म्हणजे एक अधिकारी असतो. आपल्या प्रत्येक देशामध्ये त्याच्या निवड पद्धती वेगळ्या आहेत. आपल्याकडं केंद्रीय पातळीवर U P S C, Union Public Service Commission किंवा खाली महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन या दोन वेगवेगळ्या अथॉरिटीज आहेत, ते सिलेक्शन करतात. आता ह्या सिलेक्शन करतात म्हणजे प्रशासकाचं सिलेक्शन करतात. म्हणजे प्रशासकाची भूमिका नेमकी काय असते? घालून दिलेली चौकट, कायद्याची चौकट, नियमांची चौकट, रूल्स अँड रेग्युलेशनची चौकट, त्याच्या चौकटीमध्ये आपल्याला दिलेली जबाबदारी व्यवस्थितपणे पार पाडणं म्हणजे प्रशासक. आता त्या प्रशासकात कधीकधी काही वेळेला प्रसंगानुरूप मॅनेजरसुद्धा, व्यवस्थापकसुद्धा असण्याची गरज आहे. काही ते काही वेळेला प्रशासकाला नेतृत्व म्हणजे लिडरशिपही करावे लागते. काही वेळेला प्रशासकाला ऑर्गनायझर म्हणजे एक एक वेगळ्या प्रकारचा ऑर्गनायझर म्हणूनही काम करावं लागतं. ह्या सगळ्या पद्धतीनं त्याला आपण प्रशासक असं म्हणतो. प्रशासक, कोणताही प्रशासक त्याला लिगल फ्रेम असते, तो मनमानी करू शकत नाही. मला जे पाहिजे तसं उत्तर देणं पुढच्या व्यक्तीला, आपल्या पुढे येणारी व्यक्ती एक समाजातली नागरी सेवा, आपण त्याला शब्द दिला आहे नागरी सेवक. खरं तर सेवक याचा अर्थ कसलाही प्रकारचा मोबदला न घेता समाजासाठी केलेलं काम, आपण तरीही त्यांना नागरी सेवक म्हणतो. त्याच्याविषयी मला त्या ह्याच्यात पडायचं नाही, परंतु सेवा दिली पाहिजे. सेवा देणं हे प्रशासकाचं काम आहे, कारण पुढे येणारी व्यक्ती गरज आहे, आपल्याकडं ते पूर्ण करण्याचे अधिकार आहेत आणि आपलं नियमांच्या चौकटीत हा जवळचा तो लांब आहे, त्याचं काम करायचं नाही, याचं काम करायचं, या अशा प्रकारची विकृती मनात आणता कामा नये. खऱ्या अर्थानं त्याला आम्ही प्रशासक असं म्हणतो.
सर, तुमच्या दृष्टीने आदर्श प्रशासक असं कोणाला म्हणावं?
आदर्श प्रशासक म्हणजे मी आत्ता सांगितलं की लिगल फ्रेम, पहिला भाग म्हणजे पुढं आलेली व्यक्ती प्रत्यक्ष जबाबदारी पालनापेक्षाही पुढं जाऊन ह्युमन टच. आता प्रशासकाकडनं तीन गुण असलेच पाहिजेत, ते कायदेशीररित्या, कायदेशीर म्हणण्यापेक्षा तत्विकदृष्ट्या आणि व्यावहारिकदृष्ट्या सिद्ध झाले. पहिला गुण प्रशासकाकडं, त्या प्रशासकाला कायद्याची संपूर्ण माहिती पाहिजे. तो तो ज्या फ्रेममध्ये काम करतो आहे त्यातले रूल्स, रेग्युलेशन, नियम काय जे असतील, परिनियम, स्टॅट्यूट्स, ऑर्डिनन्सेस वगैरे, या सर्वांचं त्याला नॉलेज असलं पाहिजे. याला आपण टेक्निकल स्किल्स म्हणजे तांत्रिक कौशल्य असं म्हणतो, तो ते त्याच्याकडे असलंच पाहिजे. दुसरा जो प्रशासकाकडे गुण असावा तो म्हणजे दुसरा जो प्रशासकाकडे गुण असतो म्हणजे ह्युमन टच, ह्युमन स्किल्स, त्याच्याकडं माणुसकी असली पाहिजे. मी नेहमी असं उदाहरण देतो, एखाद्या चौकामध्ये एखादा ट्रॅफिक इन्स्पेक्टर उभा असेल आणि तो ट्रॅफिक कंट्रोल करत असेल, ट्रॅफिक पोलीस असेल, त्याची ती कायदेशीर जबाबदारी ट्रॅफिक कंट्रोल करणं आहे. पण तिथून एखादी महिला बालकाला घेऊन महिला जाते टू टू व्हीलरवर आणि ती घसरून पडली तर यांना ट्रॅफिक सांभाळावं कायद्याचा भाग म्हणून का त्या महिलेला मदत करावी? माझ्या दृष्टीनं नीतिमत्ता ही मानवतेपेक्षाही मा कायद्यापेक्षाही मानवता ही श्रेष्ठ आहे. म्हणून त्यानं ते सगळं बाजूला ठेवावं आणि त्या महिलेला हातभार लावावा, तिला मदत करावी, सगळ्या गोष्टी कराव्यात, कारण ह्युमन टच मॅटर्स लॉट. असं जो करतो तो उत्कृष्ट प्रशासक, आदर्श प्रशासक. आणि तिसरी सगळ्यात गोष्ट म्हणजे आपली हायरार्की, ज्याला आपण कन्सेप्च्युअल स्किल्स म्हणतो. मी मी समजा मी डेप्युटी कलेक्टर आहे तर माझ्यावर कलेक्टर, त्यांच्यावर आणखीन पद, ही सगळी हायरार्की वरची म्हणजे अप्पर साईड आणि लोअर साईड म्हणजे सबऑर्डिनेट्स, हे संपूर्ण कन्सेप्ट त्याला क्लिअर पाहिजे. आपण खालच्या लोकांना सबऑर्डिनेटला काम सांगताना सुद्धा त्याचा आदर राखून काम केलं पाहिजे. एखाद्या कुठ कुठल्याही व्यक्ती आली, कोणतीही गर गरजू व्यक्ती आली तर तिच्याशी अत्यंत माणुसकीनं बोललं पाहिजे.
काम कायद्यात बसत नसेल तर ते सुद्धा व्यवस्थितपणे सांगलं पाहिजे. ते आत्ता मला वेळ नाही, नंतर येतो, ते तुमचं हेच नाही किंवा अशी त्याला जरी त्या पुढच्या व्यक्तीला त्या कायद्याचं नॉलेज नसलं तर त्याचा गैरफायदा घेणाऱ्या व्यक्तीला मी प्रशासक मानणार नाही. कारण प्रशासक कारण त्या निर्णय घेतानाच आतमध्ये विचारून घ्यायचा आणि आपला आत्मा, मनाला कदाचित आपण खोटं बोलू शकतो पण आत्म्याला कधीही खोटं बोलता येत नाही. आत्म्याशी कुणीच खोटं बोलत नाही. आत्म्याशी आत्म्यानं सांगितलं की तू असं वाग आणि जर आपण ते टाळलं घमेंडीपोटी, सत्तेपोटी, गर्वापोटी, काही जे अहंकारापोटी, तर त्याला आपण असं म्हणतो की आत्मप्रतारणा केलेली आहे. आत्मप्रतारणा करणे त्याचे परिणाम नंतर उत्तरायुष्यात भोगावे लागतात. त्यामुळं चांगला प्रशासक कोणाला म्हणायचं ह्या प्रश्नाचं उत्तर माझ्या दृष्टीने एकच आहे की जो प्रत्येक निर्णय आतल्या आवाजात घेतो, अंतःकरणाला विचारून घेतो, त्याला आपण चांगला प्रशासक असं म्हणू शकतो. प्रशासन हे क्षेत्र आपलं भूमिका क्षेत्र म्हणून निवडलेलं आहे, त्यासाठी त्यांच्यासाठी माझ्यातर्फे मनपूर्वक शुभेच्छा. त्या मित्रांना मी एवढंच फक्त सांगेल की सध्या समाजात स्पर्धेमुळे इमिजिएट म्हणजे ता ताबडतोब ताबडतोब श्रीमंत होणं म्हणजे प्रॉपर्टी, प्रेस्टीज आणि सत्ता किंवा सत्ता, संपत्ती आणि सामाजिक प्रतिष्ठा यासाठी जी ओढाताण चाललेली आहे, जी झटापट चाललेली आहे, ज्या स्पर्धा चालल्या आहेत त्या अत्यंत घृणास्पद आहेत. यातलं मला प्रॉपर्टीसाठी मी माझी भूमिका निवडणार नाही, सत्तेसाठी माझी भूमिका निवडणार नाही किंवा सामाजिक प्रतिष्ठा मिळावी त्यासाठी माझी भूमिका, ते आपोआपच मिळतात. आपलं चांगलं काम केलं आणि म्हणून मी सातत्यानं युवा, विशेषतः युवा युवतींना सा आवाहन करेन की बुद्ध बौद्धिक ज्ञानापेक्षा अंतर्ज्ञान हे कधीही दहापट शंभरपट चांगलं असतं. कारण अंतर्ज्ञानामुळं म्हणजे मी ज्याला आतला आवाज मिळतो म्हणजेच अंतर्ज्ञान, ज्याला आपण इंट्युशन असं म्हणतो, की मी एखादी कृती करताना मला जे इंट्युशन येतं इंट्युशन येतं की हे योग्य आहे किंवा अयोग्य, त्यावेळेला आपला आतला आवाज ओळखूनच पुढं जाणं याला हुशारी न म्हणता शहाणपण असं म्हणतात. म्हणूनच अंतर्ज्ञानामुळं निर्णय घेणं हे याच्या इतकं शहाणपण दुसरं कुठलंच नाही. जाताना आपण निरोप घेताना, जगाचा निरोप घेताना आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची सल राहता कामा नये, बोचणी किंवा टोचणी राहता कामा नये. अशाच पद्धतीनं प्रशासकानं आपली भूमिका बजावली पाहिजे.
धन्यवाद सर. यानंतर या पुस्तकाचे संपादक महाराष्ट्र प्रबोधिनी अकॅडमी बारामतीचे संचालक आदरणीय प्राध्यापक विजयराज चंदनकर सर यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
नमस्ते.
सर, या पुस्तकाचं संपादन करावं असं तुम्हाला का वाटलं?
ओके, स्पर्धा परीक्षेची जिद्दीने तयारी करणाऱ्या आणि स्वकष्टाने यशाला गवसणी घालण्याची इच्छा बाळगून असणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांचे प्रथमतः या ठिकाणी मी महाराष्ट्र प्रबोधिनीच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. तर मित्रांनो, ॲक्च्युली काही दिवसापूर्वीच एम पी एस सीने एक नवीन जी आर काढला किंवा एक निर्णय चेंज केला. त्यांनी काय केलेलं आहे की यू पी एस सीच्या धर्तीवरतीच एम पी एस सीची जी मेन्स असेल तर त्याचा सिलेबस त्यांनी त्या ठिकाणी अधोरेखित केलेला आहे. याच्यामध्ये काय झालेलं आहे, एक नवीन पेपर त्यांनी ॲड केलेला आहे आणि त्या पेपरचं नाव आहे ETHICS, INTEGRITY आणि APTITUDE, अर्थातच नीतितत्वे, सचोटी आणि अभियोग्यता. ॲक्च्युली बऱ्याच दिवसापासून हा जो नवीन पॅटर्न येतोय म्हणजे DISCRIPTIVE PATTERN येतोय, तर या पॅटर्नबद्दल मुलांच्या मनामध्ये थोडीशी संदिग्ध आहे किंवा थोडीशी एक भीतीचं वातावरण आहे, काही प्रश्न आहेत. तर ॲक्च्युली आता सध्याच्या जर कंडिशनमध्ये जे हे विषय आहे ETHICS, INTEGRITY आणि APTITUDE, तर याच्यासाठी एक संदर्भ ग्रंथ जो आपल्याला सखोलपणे मार्गदर्शन करू शकेल, त्याचं विवेच विवेचन करू शकेल, असा एक सखोल मार्गदर्शन ग्रंथ आपल्याला आवश्यकता होती. खरं तर आपणा सर्वांना माहितीच आहे डॉक्टर अरुण ADSOOL SIR ज्यांचं महाराष्ट्र प्रबोधिनी अकॅडमी बारामती यांच्याशी अतिशय जिव्हाळ्याचे संबंध आहेत. खरं तर सरांबद्दल जर बोलायचं म्हटलं तर एक विद्यार्थी असतील, एक अधिकारी असतील किंवा सर्वसामान्य जनता असेल, यांच्यासाठी सरांनी पूर्णपणे आपलं जीवन या ठिकाणी वेचलेलं आहे. त्याचप्रमाणे जर आपण बघितलं थोडंसं म्हणजे सरांचं जर लाईफ बघितलं आपण तर त्यांचं लाईफ हे पूर्णपणे इथिकली आहे, म्हणजे त्यांचं वागणं इथिकली आहे, त्यांचं बोलणं इथिकली आहे किंवा त्यांचं जे स्पीच आहे तर ते पण सर्व इथिकली असतं. तर मी आणि आमच्या अकॅडमीचे सहकारी आर्यन सर यांनी थोडासा विचार केला की सरांनी जर ETHICS, INTEGRITY आणि APTITUDE या पुस्त या याच्यावरती जर पुस्तक लिहिलं तर ते सर त्या पुस्तकाला पूर्णपणे योग्यपणे न्याय देऊ शकतील.
सर, या पुस्तकाच्या मांडणीचं वैशिष्ट्य काय सांगाल?
ओके, या पुस्तकाच्या मांडणीविषयी जर बोलायचं म्हटलं तर ॲक्च्युली काय केलेलं आहे की पहिले पण DISCRIPTIVE PATTERN होता, परंतु आता सध्या ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न होता. तर ॲक्च्युली काय केलेलं आहे की जो यू पी एस सीचा सिलेबस आहे, त्यानंतर एम पी एस सीने पण जो सिलेबस दिलेला आहे किंवा यू पी एस सीचे ज्या क्वेश्चन पेपर आहेत, तर या सर्व गोष्टींचा अगोदर विचार केला गेला आणि त्यानुसार पुस्तकाचं स्ट्रक्चर या ठिकाणी सरांनी तयार केलेलं आहे. खरं तर पुस्तकामध्ये पाच भाग आहेत, पाच भागामध्ये हे पुस्तक विभागले गेलेलं आहे. त्याच्यामध्ये नीतितत्वे भाग एक ते नीतितत्वे भाग पाच अशा पद्धतीनं या ठिकाणी रचना केलेली आहे. तर नीतितत्वे भाग एक जो आहे तर त्याच्यामध्ये या ठिकाणी काय केलेलं आहे की नीतितत्व जे आहेत तर त्याची पार्श्वभूमी दिलेली आहे, त्यानंतर त्याचा दृष्टिकोन दिलेला आहे, त्यानंतर त्यांचे मूल्य आहेत किंवा सचोटी आहेत, अशा पद्धतीने हा पार्ट पहिला आहे. त्यानंतर नीतितत्वे भाग दोन मध्ये भावनिक बुद्धिमत्ता जी आहे तर त्याच्यामध्ये शासनातील आणि प्रशासनातील त्याची जी उपयुक्तता आहे, त्याच पद्धतीने विविध तत्ववेत्ते आहेत, त्यानंतर समाजसुधारक आहेत, यांची देखील या ठिकाणी मांडणी करण्यात आलेली आहे. त्यानंतर नीतितत्वे भाग दोन तीन जो आहे त्याच्यामध्ये प्रशासनाची विश्वसनीयता आहे, त्याचे बळकटीकरण आहे किंवा भ्रष्टाचार आहे, कार्यसंस्कृती आहे किंवा आंतरराष्ट्रीय नीतितत्वे अशा पद्धतीने देण्यात आलेले आहे. आणि या ठिकाणी भाग चौथा जो आहे तर त्याच्यामध्ये नीतिशासन आहे, प्रशासन आहे, हिंमतबाज वस्तुज्ञ प्रशासक आहे, त्याचप्रमाणे विविध कायदे आहेत, न्यायनिवाडे आहेत, अशा पद्धतीनं हा पार्ट लिहिला गेलेला आहे. आणि जो पार्ट पाचवा आहे, खरं तर ज्यावेळेस सर एम पी एस सीच्या आयोगावरती होते किंवा प्रशासकीय पुणे विद्यापीठाचे कुलगुरू होते तर त्यावेळेस त्यांना प्रशासकाचा अनुभव आहे, तर त्या अनुभवाच्या जोरावरती सरांनी चिंतनासाठी काही प्रश्न दिलेले आहेत आणि हेच प्रश्न अतिशय इम्पॉर्टंट म्हणजे ज्यावेळेस विद्यार्थी अभ्यास करणार आहे तर त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्याचप्रमाणे केस स्टडी जे आहे तर त्या केस स्टडीज पण आपण या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत आणि ह्या केस स्टडी ज्या आहेत तर ते दोन्ही स्वरूपामध्ये दिलेले आहेत, म्हणजे ह्या केस स्टडी मराठीमध्ये पण आहेत आणि इंग्लिशमध्ये पण आहेत. अशा पद्धतीने हे पाच पार्ट आपण या ठिकाणी दिलेले आहेत.
खरं तर सरांचा जो एक प्रदीर्घ प्रशासकीय अनुभव आहे तो पूर्णपणे अनुभव सरांनी या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळे नक्कीच हे पुस्तक अतिशय परिपूर्ण आणि विद्यार्थ्यांना पूर्णपणे जास्तीत जास्त मार्क देण्यासाठी ठरलेलं आहे.
सर, हे पुस्तक जे आहे हे कोणासाठी उपयुक्त ठरेल?
ॲक्च्युली हे पुस्तक जे आहे तर ते फक्त जे एम पी एस सीचे स्टुडंट आहेत किंवा जे यू पी एस सीचे स्टुडंट आहेत तर हे पुस्तक फक्त एवढ्या लोकांपर्यंतच मर्यादित राहणार नाही. आता ॲक्च्युली जे पुस्तक आहे याच्यामध्ये सपोज आपण काय केलेलं आहे की जे एम पी एस सीसाठी तयारी करणार आहेत त्यांच्यासाठी तर हे परिपूर्ण पुस्तक आहेच, परंतु जे यू पी एस सीची स्टडी करतायत मग ते marathi मीडियम असू दे किंवा इंग्लिश मीडियम असू द्या, आपण marathi मीडियममधून पण पुस्तक दिलेलं आहे. केस स्टडीज जे आहेत तर त्या मराठीमधून पण आहेत आणि इंग्लिशमधून आहेत. प्लस जो कंटेंट पुस्तकामध्ये दिलेला आहे तर त्यामध्ये प्रत्येक शब्दाला जवळजवळ इंग्लिश शब्द देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे पुस्तक फक्त एम पी एस सीसाठीच मर्यादित न राहता यू पी एस सीसाठी मग ते माध्यम इंग्लिश असू द्या किंवा marathi असू द्या, या दोन्हीसाठी ते उपयुक्त ठरणार आहे. फक्त आता विद्यार्थ्यांसाठीच पुस्तक मर्यादित न राहता जे काही प्रशासकीय अधिकारी आहेत सदा नीतितत्वाचं पालन करून ते काम करतायत तर अशा लोकांसाठी पण हे एक आदर्श पुस्तक ठरणार आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळे इंटरव्ह्यू सेशन असतात तर इंटरव्ह्यू सेशनसाठी देखील हे पुस्तक अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आणि जे सामान्य लोक आहेत की ज्यांनी नीतितत्वाचं पालन करून आपलं जीवन जगतायत त्यांच्यासाठी देखील हे पुस्तक अतिशय उपयुक्त ठरेल. आणि मला आशा आहे की ज्या पद्धतीनं हे पुस्तक लिहिलं गेलेलं आहे तर ते नक्कीच एक नवीनच क्रांती या ठिकाणी आणल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद सर. प्रशासकाचा धर्म या पुस्तकाचे लेखक डॉक्टर अरुण अडसूळ सर आणि या पुस्तकाचे संपादक महाराष्ट्र प्रबोधिनी अकॅडमीचे संचालक प्राध्यापक विजयराज चंदनकर सर यांच्याशी आपण संवाद साधला. संवादच इतका उत्कृष्ट होता, यावरून हे पुस्तक किती उत्कृष्ट आहे याची प्रचिती येते. हे पुस्तक निश्चितच सर्वांच्या पसंतीस उतरेल आणि स्पर्धा परीक्षांच्या या जगात नक्कीच या परीक्षार्थींना एका दीपस्तंभाप्रमाणे काम करेल, यात तिळमात्रही शंका नाही. प्रशासकाचा धर्म हे पुस्तक महाराष्ट्रातील सर्व पुस्तक विक्रेत्यांकडे उपलब्ध आहे, त्यामुळे सर्वांनी आपली प्रत बुक करा. धन्यवाद.